हिंगोली तालुक्यातील घोटादेवी या गावची आदर्श ग्रामपंचायत म्हणून ओळख आहे. या गावात चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग, त्याचबरोबर अपंगांसाठी जो पाच टक्के निधी खर्च केला जातो तो निधी ग्रामपंचायतीने कशावर खर्च केला असा सवाल उपस्थित होतोय. या संदर्भात गोपाल दत्तराव शेळके या गावकऱ्यानं तक्रारी केली, पण अजूनही कारवाई झाली नसल्याचा आरोप गोपाल शेळके यांनी केला.
मी गोपाल दत्तराव शेळके, राहणार घोटादेवी, तालुका जिल्हा हिंगोली. ग्रामपंचायतमध्ये जे झालेला भ्रष्टाचार आहे यांच्या संदर्भात मी एक माहिती अधिकारात माहिती मागवली होती, ती अद्याप मला मिळाली नाही. तर मी तिच्यात मागवली होती जलजीवनची आणि पं चौदा आयुक्त, पंधरा आयुक्त आणि पाच टक्के जो निधी अपंगाला मिळतो तो नि त्यांना मिळावा असा मी मागितला होता. आणि दुसरी दलित वस्तीचा जे सुधारित आहे, जे सुधारणा आहे ती पण आपण मागितली होती, तर या मला आत्तापर्यंत काही मिळालं नाही. आता गावात नळ योजना आलेली आहे, नळाला पाणी नाही. गा गावात झाडं लावलेली आहेत, झाड कुठं दिसत नाही. दुसरी गोष्ट, गावात गाडी घंटा घंटा गाडी आलेली आहे, घंटा गाडी नुसती म्हणायलाच आहे. तुम्ही पाहू शकता इथं जवळपास सगळीकडं कचऱ्याचा बाजार बसलेला आहे.
गावातील रस्ते, घाणीचं साम्राज्य पाहता ग्रामस्थांनी सरपंचांवरही आरोप केले.
काय काय मत आहे तुमचं, काय वाटतं?
काय ते ग्रामपंचायत काय सरपंच वगैरे काहीच करत नाही आहे ते.
हां.
कारण आम्ही स्वतः तीन ट्रॅक्टर भरून नेलेत ते. पाच वर्ष झाले ते तिथंच घाणीचे साम्रा साम्राज्य आहे, पण कोणी बघायलाच तयार नाही. फक्त शासनाचा पैसा स्वच्छ गाव अभियान करून पैसा फक्त उचलत आहेत, बाकी काय करतायत? काहीच नाही.
काय
नाल्या पण उपसत नाहीत. आम्ही स्वतः नाल्या उपसतो, स्वतः भरून नेतोय, तरी पण इकडे बघत नाही, नाल्यासुद्धा उपसत नाही.
ग्रामपंचायत काय नाही?
ग्रामपंचायत काही नाही. मी किती वेळेस ग्रामसेवकला, सरपंचाला, किती वेळेस ग्राम त्या ते सेवक आहेत त्यांना किती वेळेस बोललो, पण ते काहीच करत नाहीत. किती सांगितलं तरी काहीच करत नाहीत ते.
गावातील विकास त्याचबरोबर सुरू असलेला तक्रारींचा पाढा पाहता प्रशासनाने दखल घेत सदरील तक्रारदारांच्या तक्रारीवरून चौकशीचे आदेश दिलेत. यावर घोटा येथील सरपंचांशी आम्ही संपर्क साधला. यावर तक्रारदारानं मागितलेली माहिती तथा केलेली तक्रार पाहता तक्रारदारच अतिक्रमण करत असताना ग्रामपंचायतीने त्यांना नोटीस बजावली. त्यानंतर या तक्रारदारानं अशी तक्रार दिली असा घणाघाती आरोप देखील महिला सरपंचांनी केला.
घोटागाव येथील सरपंच आहे. दहा वर्षे झाले सरपंच आहे आणि मी गावाचा विकासही केलेला आहे. आणि जो विरोध करत आहेत गावकरी मंडळांनी मी विकास केला हे गावकऱ्यांनाही माहीत आहे. दहा वर्षाचा अगोदरचंही गाव कसं होतं आणि आत्ताही कसं आहे हे सर्वांनाच माहीत आहे. गावकऱ्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून पूर्ण हे केलेलं आहे. तरी चार दोन लोक विरोधात जातच असतात.
सार्वजनिक विहिरीवर पायऱ्या करून त्यांनी अतिक्रमाच्या याच्यावर हे केलं आहे आणि त्यांनी माझ्या याच्यावर तक्रार केलेली आहे. कितीही तक्रार केली तरीही मी घाबरणार नाही. जनतेला मला माहिती आहे मी काय केलं आहे, स्वच्छताही केलेली आहे आणि चार दोन असे असतातही तरी मी त्या तक्रारी केल्याबद्दल मी घाबरणार नाही त्यांना. मी कामे करतच राहील आणि लोकांनाही माहीत आहे मी काय केलं आणि काय नाही गावाबद्दल.
मागील दहा वर्षाखाली गाव कसं होतं आणि आता मी सरपंच असताना गावात कशा पद्धतीने विकास केलाय हे गावकऱ्यांना माहिती आहे, असाही टोला सरपंचांनी लगावलाय. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे घोटा ग्रामपंचायतीला जिल्हा स्तरावर काही महिन्यापूर्वी पुरस्कार मिळाला. त्यानंतर काही दिवसांपूर्वी या तक्रारदारानं तक्रार केली. प्रशासनाने चौकशीचे आदेश देखील दिले. आता या तक्रारदाराने केलेले आरोप सदरील सरपंचाने फेटाळून लावण्यानं सदरील निधीबाबत मागितलेली माहिती, यासंबंधी केलेली तक्रार, प्रशासनाकडून होत असलेली चौकशी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरपंचाने फेटाळून लावलेले आरोप, या सर्व बाबी पाहता आदर्श ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या घोटा ग्रामपंचायतीचा हा गुंतागुंतीचा पाढा कधी आणि कसा सुटणार हा येणारा काळच ठरवणार आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.